धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, सत्ताधारी पक्षाने त्यांच्या वतीनं एक प्रस्ताव मांडलेला आहे दोनशे साठ अन्वय, आणि आम्ही सुद्धा एक विरोधी पक्षाचा जो संविधानिक अधिकार आहे त्या हेतून दोनशे साठ अन्वय प्रस्ताव मांडलेला आहे. मी प्रस्ताव पूर्ण वाचत नाही कारण प्रस्ताव मोठा आहे, परंतु या प्रस्तावातल्या वेगवेगळ्या ज्या बाबी आहेत या बाबींकडे कशा पद्धतीनं सर्वसामान्य जनतेची, शेतकऱ्याची आणि या महाराष्ट्रातील सर्वच जनतेची म्हणता येईल दिशाभूल, गुलाबी स्वप्न, घोषणांचा मोठ्या प्रमाणावर पाऊस, अशा पद्धतीनंच हा प्रस्ताव सभापती महोदय मांडलेला आहे. त्याच्यात शेतकऱ्यांच्या विषय असतील, कष्टकऱ्यांच्या विषय असतील, सरकारच्या वेगवेगळ्या योजना असतील, वेगवेगळ्या सेवा असतील, मग औषधाची सेवा असेल, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करण्याचा मुद्दा असेल, या सगळ्याचा विचार जर केला तर या महाराष्ट्रातला कोणताही घटक सत्ताधारी पक्षाच्या प्रस्तावाची सुरुवातच असं आहे की शेतकरी सुखी तर राज्य सुखी, खरं मांडलेलं आहे त्यांनी. त्यामुळे शेतकरी सुखीच नाही याचा अर्थ राज्य सुखी नाही हे सुस्पष्ट होत आहे सभापती महोदय. मग शेतकरी सुखी नाही तो कसा सुखी नाही असं सांगायला एक नव्हे, शंभर नव्हे तर कित्येक मुद्दे असे आहेत की या राज्यातला शेतकरी कुठल्याही कोणत्याही विषयामध्ये, मला असं वाटतं इथं मंत्री पण बसलेले आहेत दोन, यांनीच सांगावं की शेतकरी कोणत्या कोणत्या विषयात सुखी आहे आणि राज्य सरकारच्या कारभारामुळे तो सुखी आहे असं मला असं वाटतं या महाराष्ट्रातला कोणताही व्यक्ती म्हणू शकत नाही.
सभापती महोदय, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना तर जाहीर केल्या. परवाच्या दिवशी राज्याचा आर्थिक अहवाल समोर आला. राज्य शेतकऱ्याला मदतीची घोषणा, अनेक कोट्यवधी रुपयाची घोषणा स्वतंत्रपणे अर्थसंकल्पात मी बोलणार आहे. राज्यपालाचं भाषण आणि सरकारच्या घोषणा किती परस्पर विरोधी आहे. राज्यपालाच्या भाषणात एक उल्लेख आहे तर सरकारच्या घोषणेमध्ये एक वेगळा उल्लेख आहे. अर्थसंकल्पावर बोलताना या विषयाला नक्की हात घालेल, परंतु दोनशे साठवर बोलत असताना कोणत्या स्टॅटिस्टिकवर चर्चा न करता सद्यस्थितीवर चर्चा करणं योग्य होईल. सभापती महोदय, शेतकरी आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा आत्मा आहे. आणि एक जुन्या काळात काय आता म्हणे की शेतकरी जगेल तर कोण मरेल, शेतकरी जगला तर कोणी मरू शकत नाही, पण शेतकरी मरेल तर कोण जगेल हा सुद्धा त्याला उलट प्रश्न आहे. आणि म्हणून शेतकरी जगलाच नाही पाहिजे, शेतकरी हाल हाल करून मेला पाहिजे. आज आत्महत्याची स्थिती जर बघितलं तर हे सरकार असल्यापासून मागच्या तीन वर्षात जवळपास सात हजार आत्महत्या या महाराष्ट्रात घडलेल्या आहे. सभापती महोदय, देशातले आघाडीचे जिल्हे जिथं आत्महत्या जास्त आले ते महाराष्ट्रात आहे. हे आपलं दुर्दैव आहे, आपल्या महाराष्ट्राला एक काळीमा आहे. आणि मग या सगळ्या गोष्टी का होतात, शेतकरी आत्महत्येकडे का वळतो, या विषयाचा जर अभ्यास केला तर शासनाच्या धोरणामध्ये याचं उत्तर सभापती महोदय दडलेलं आहे. आता इथं माननीय कृषी मंत्री महोदय बसलेले आहेत. कांद्याच्या भावाची काय स्थिती आहे, कालच बाजारात काय स्थिती झाली आणि आज काय होईल माहिती नाहीये. पण शेतकरी अशा पद्धतीनं त्याला कोणत्याही प्रकारे त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या शेतमालामध्ये कोणत्याही प्रकारे स्थिरता त्याच्याकडे नाहीये. आणि स्थिरता देण्याचं काम खऱ्या अर्थानं सरकारचं असतं. कारण मागच्या काळामध्ये देशामध्ये पंतप्रधान यांनी संसदेत सांगितलं की शेतकऱ्याचं उत्पादन दुपटीनं आम्ही करू, शेतमालाला आम्ही हमीभाव देऊ. त्या सगळ्या विषयाचा जर अभ्यास केला तर मला असं वाटतं शेतकऱ्याचा हमी भाव तर कुठं मिळतच नाही, पण उत्पन्न किती होईल माझ्या शेतात हे मलाच सांगता येत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे.
सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा असेल, तूर असेल, मूग असेल, धान असेल, या सगळ्या पिकांची मागच्या काळात काय स्थिती झाली वाटतं हे मी या माझ्या प्रस्तावातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सभापती महोदय, सरकारने मोठी योजना सुरू केली होती पीक विम्याची. पंतप्रधान पीक विमा एक चांगल्या हेतून सुरू झालेली योजना आहे. आपल्या राज्य सरकारने मागच्या काळात शेतकऱ्यांचा जो हिस्सा आहे तो स्वतःच भरण्याचा आणि एक नाममात्र एक रुपया याच्यात शेतकऱ्यांनी भरावा असा हेतू अशी योजना काढली. बऱ्याच योजनेमध्ये एकोणपन्नास एकोणपन्नास टक्के वाटा राज्याचा आहे, राज्याचा आणि केंद्राचा आहे. आणि हा वाटा असल्यानंतर शेतकरी आधी त्याचं मार्जिन रक्कम भरायचा, परंतु राज्य सरकारने एक रुपयात पीक विमा भरत असताना हा हे हा जो काही डिफरन्स आहे स्वतः भरण्याचा निर्णय घेतला आणि एक रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय घेतला. सभापती महोदय, ही योजना चांगली असताना हिचा वापर शेतकऱ्यांसाठी होतो की कंपन्यासाठी होतो की कोणत्या बोगस दलालांसाठी होतो? म्हटलं राज्य सरकार याच्यावर किती लक्ष देते हा माझा प्रश्न आहे. कारण चोवीस पंचवीसची आकडेवारी माझ्याकडे सभापती महोदय एक कोटी अडुसष्ट अडुसष्ट लाख अर्ज आले होते, त्यातील तीन लाख बत्तीस हजार प्रस्ताव बोगस हे सापडले, अजून याच्यापेक्षा जास्त असू शकतात. तीन लाख बत्तीस हजार प्रस्ताव बोगस आहे सभापती महोदय. कित्येक ठिकाणी मंदिर मशिदीच्या जमिनी दाखवून पीक विमा काढला गेला. मुंबई पुण्यामध्ये शहरी भागात राहणाऱ्या लोकांनी गावाकडील जमिनीवरही विमा काढला आणि याच्यात हा घोटाळा आपल्या कृषी मंत्र्यांनी सोडा, देशाच्या कृषी मंत्र्यांनी सुद्धा मान्य केला आहे. आणि मग ही चांगली योजना सुरू होत असताना ही पीक विमा योजना याचा मिसयूज कशा पद्धतीनं होतोय याचे अनेक उदाहरण आहे. परळीतलं एक उदाहरण आहे, एका तांड्यावर जमिनीचं क्षेत्र चारशे हेक्टर आहे, पण तिथं चार हजार हेक्टरचा सभापती महोदय विमा काढला गेला आहे. कित्येक ठिकाणी शेतकऱ्यांना माहिती नसताना सी एस सी सेंटरच्या माध्यमातून परस्पर शेतकऱ्याच्या नावावर विमा काढल्याच्या घटना सुद्धा सभापती महोदय या महाराष्ट्रात घडलेल्या आहे.
मग हे असं कसं होतं, कोणाच्या पाठिंब्याशिवाय होतं, पाठिंब्याने होतं हे? आणि याचा जर विचार केला तर मला असं वाटतं याच्यात सरकारचा कारभार याला दोषी सभापती महोदय. सभापती महोदय, माझ्याकडे केस आहे की जत सांगली तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या एकाच जमिनीवर सोलापुरातून पाच वेळा विमा विमा उतरवला गेला सभापती महोदय, पाच वेळेस. आणि म्हणून सरकारने या विमा योजनेमध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आता ठीक आहे, कृषी मंत्री म्हणले असतील एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही, हा वेगळा मुद्दा आहे. शेतकऱ्यांची भिकाऱ्याबरोबर तुलना करणं योग्य आहे, अयोग्य आहे? मला असं वाटतं शेतकरी आपला दाता आहे, शेतकऱ्याच्या भावनेचा सन्मान, कारण आपण सगळे मूळ शेतकरी आहोत बेसिक, आणि म्हणून या शेतकऱ्याचा सन्मान मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचा आहे सभापती महोदय. एकीकडे अशी स्थिती असताना काही जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं मला वाटतं कोकाटे साहेब हिंगोली जिल्ह्यामध्ये एकही शेतकऱ्याला विमा मिळाला नव्हता मागच्या वर्षी. ताई बरोबर आहे ना? हिंगोलीमध्ये असा आणखी एक जिल्हा आहे, पण हिंगोलीचं मला माहिती आहे, हिंगोली जिल्ह्यातला एकाही शेतकऱ्याला मागच्या वर्षी पीक विमा मिळालेला नाही. मला असं वाटतं या सगळ्या विषयाकडं शासनाने याला वेगवेगळ्या पद्धतीनं ट्रिब्युनल्स आहेत, विभागाचं, राज्याचं, केंद्राचं, या हिंगोली जिल्ह्याला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आपल्याला सगळ्यांना ठेवावं लागेल. सभापती महोदय, वेगवेगळ्या योजना सरकार जाहीर करतो, मागेल त्याला शेततळं, मागे मागेल त्याला ठिबक, मागेल त्याला तुषार, पण या योजना खऱ्या आहे का? मागेल त्याला सौर वीज पंप, या सगळ्या योजना मागेल त्याला मिळतात का? याचं उत्तर शोधायला गेलं तर सभापती महोदय नाही असंच आहे. मी शेततळ्याची संख्या सांगू शकतो तुम्हाला, तुषारची संख्या सांगू शकतो, ठिबक सिंचनची सांगू शकतो, सौर ऊर्जेच्या पंपाची सुद्धा सांगू शकतो. एकीकडे अशा योजना जाहीर करायच्या की मागेल त्याला शेततळ, मग शहरी भागातील लोकांना वाटतं अरे शेतकऱ्यांना मागितल्या मागितल्या शेततळ मिळतं, शेतकऱ्यांना मागितल्या मागितल्या ठिबक सिंचन मिळतं, शेतकऱ्याला मागितल्या मागितल्या सौर पंप मिळतो. परंतु सभापती महोदय, या योजना अतिशय खोट्या आहेत, फसव्या आहेत, मागेल त्याला तर मुळीच मिळत नाही, बिलकुल मिळत नाही. आणि म्हणून या सगळ्या विषयाचा जर विचार केला तर मला असं वाटतं शेततळ्याचा विचार आपण जर केला तर आज स्थिती काय? सगळ्या ठिकाणी जर शेततळ्याचा जर विचार केला तर डिमांड आणि सप्लायमध्ये प्रचंड फरक आहे सभापती महोदय. त्याच्यातल्या त्याच्यात पुन्हा लॉटरी काढली जाते, त्याच्यातल्या त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीनं जे जमिनीचा दर्जा पाहून वेगवेगळ्या पद्धतीनं निधी दिला जातो. मला असं वाटतं कृषी मंत्री महोदय याच्यात दुरुस्ती होण्याची आवश्यकता आहे. खडकाळ जमीन असो किंवा काळी सुपीक जमीन असो, याला वेगवेगळा खर्च येतो. सगळ्याला सारखा पंच्याहत्तर हजार रुपये खर्च येत नाही, काहीला जास्त येतो. खडकाळ जमिनीला वेगळा खर्च येतो आणि सुपीक जमिनीला जी काळी जमीन असते याला वेगळा खर्च येतो. फक्त या सगळ्या विषयाचा सुद्धा विचार होण्याची आवश्यकता आहे. मागेल त्याला शेततळे देताना जमिनीचा दर्जा हा पाहण्याची आवश्यकता आहे. हे बाकी महाराष्ट्राचं सांगत नाही, परंतु कृषी मंत्री नाशिकचे म्हणून मी सांगतो की मागेल त्याला शेततळ्यामध्ये मागच्या वर्षी छत्तीस हजार बावन्न शेतकऱ्यांनी अर्ज भरलेला आहे. त्यातला अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांना मागेल त्याला शेततळं मिळालेलं नाही. छत्तीस हजारापैकी अठ्ठावीस हजारांना मिळालं नाही, म्हणजे सात आठ हजार शेतकऱ्यांना, साडेआठ हजार शेतकऱ्यांना हे शेततळं मिळालं असेल, परंतु बाकी सर्वसाधारणपणे सगळ्या शेतकऱ्यांना हे काही शेततळं मिळालेलं नाही आहे. आणि हीच अशी स्थिती सभापती महोदय पूर्ण राज्याची आहे. मागील त्याला शेततळं निश्चित शेतकरी हे प्रगतीच्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न करतात. थोड्याशा आपल्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यासाठी शेतकरी कार्यक्षम आहे, पूर्ण प्रयत्न करतो. परंतु सरकारने या शेतकऱ्याच्या प्रयत्नाला जर साथ आणि साध हे जर दोन्ही दिली तर मला असं वाटतं ह्या ज्या योजना आहे याचं नाव मागेल त्याला शेततळं देण्याची आवश्यकता नाही आहे, कारण मागेल त्याला मिळतच नाही. कारण डिमांड अँड सप्लायमध्ये सांगितलं मी, अनेक शेतकरी ऑनलाईन अर्ज करतात, परंतु शेतकऱ्यांचा या संदर्भात मोठ्या प्रमाणावर अपेक्षा भंग मागेल त्याला शेततळ्यामध्ये सभापती महोदय झालेला आहे. याच्यामध्ये पंच्याहत्तर हजार रुपये अनुदानाची मर्यादा आहे. आता इथं बसलेले मला असं वाटतं सगळेच शेतकरी आहेत, याच्यातल्या कोणी मला सांगावं की पंच्याहत्तर हजारामध्ये शेतकऱ्यांना पूर्णपणे शेततळं करता येतं का?
याच्यात आणखी सांगतो की वन विभागाच्या योजनेमध्ये तीन लाख रुपये मिळतात शेततळ्यासाठी. वन विभागाची जी योजना आहे याच्यामध्ये तीन लाख रुपये मिळतात आणि आपल्या या योजनेतून पंच्याहत्तर हजार रुपये सभापती महोदय शेतकऱ्यांना मिळतात. सभापती महोदय, ठिबकची सुद्धा ती स्थिती आहे, तुषारची सुद्धा ती स्थिती आहे, सौर पंपाची सुद्धा ती स्थिती आहे. ठिबक सिंचन एक शेतकऱ्यांना आवडणारा आणि शेतीसाठी आवश्यक असणारा भाग आहे आणि हा ठिबक सिंचनाच्या बाबतीत सरकार मागेल त्याला ठिबक सुद्धा देण्याची घोषणा सरकारने केलेली आहे. सरकारच्या निकषानुसार ठिबकचा भाव एकोणनव्वद हजार रुपये, त्याला वीस, मला असं वाटतं जो भाव असेल त्याच्या ऐंशी टक्के रक्कम सरकार देते. प्रत्यक्षात या ठिबकचा बाजारात भाव सव्वा लाखापासून दीड लाखापर्यंत आहे. सरकार एकोणनव्वद लाखाची तर घोषणा करते, त्यातला वीस टक्के मिळत नाही, परंतु बाजारात गेल्यावर या सगळ्या ठिबकचा भाव सव्वा लाखापासून दीड लाखापर्यंत आहे. सभापती महोदय सभापती महोदय तुषारची सुद्धा ती स्थिती आहे. तुषार सुद्धा निकषानुसार पंचवीस हजार रुपयाला आपण देतो, प्रत्यक्षात बाजारामध्ये याचा भाव पस्तीस ते चाळीस हजार रुपये. सभापती महोदय, मागच्या काळात नांदेडमध्ये जे आपले सीमावर्ती भाग आहेत तेलंगणाचे, इथल्या शेतकऱ्यांनी पलीकडच्या तेलंगणाच्या शेतकऱ्यांची ठिबकची योजना खरेदी करून आणली सभापती महोदय, चार चार पाच पाच हजार. कारण तेलंगणा सरकारने ठिबक शंभर टक्के पूर्णपणे शंभर टक्के अनुदान अनुदानावर सरकार देतं आणि म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना मला असं वाटतं मोठ्या प्रमाणावर या ठिबक सिंचनचा लाभ मिळालेला आहे. आपण जर सीमावर्ती भागात आपण गेलो, नांदेड जिल्ह्याच्या धर्माबाद असेल, किनवट असेल, त्या पट्ट्यामध्ये जर आपण गेलो, हदगाव असेल, जे शेजारचे तेलंगणाचे तालुके आहेत, तर निश्चित बाजूच्या तालुक्यामध्ये तेलंगणामध्ये ठिबकला प्रचंड प्रमाणात शंभर टक्के अनुदान सरकार देतं आणि ह्या अनुदानाच्या बळावर आणि त्याच्यामुळे आपल्या भागातील शेतकऱ्यांना या सरकारच्या या योजनेविषयी अप्रूप वाटतं. आणि आपल्याला आठवत असेल मागच्या एक दोन वर्षापूर्वी या भागातील शेतकऱ्यांनी आम्हाला तेलंगणात सामील होऊ द्या अशा प्रकारचा एक प्रस्ताव राज्य सरकारकडे दिला होता. तो चुकीचा प्रस्ताव होता, परंतु असं त्यांना का वाटलं तर याला कारण अशा पद्धतीनं या सरकारच्या योजना आहे. महाराष्ट्र सरकार तर मला असं वाटतं तेलंगणा सरकारपेक्षा अतिशय प्रभावी आहे.
एक प्रगतीच्या दिशेनं जाणार आपण आहोत, परंतु याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं आपण लोकप्रिय घोषणा निश्चित करतो, परंतु शेतकऱ्याच्या हिताच्या या सगळ्या दृष्टीनं आपण मला असं वाटतं दुर्लक्ष करतो, अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती आहे. सभापती महोदय, सत्ताधारी पक्षानं फार मोठा प्रस्ताव लिहिला वैनगंगा पैनगंगा असेल आणि मराठवाडा वॉटर ग्रीड विषयी. वॉटर ग्रीड विषयी लिहित असताना मराठवाडा वॉटर ग्रीड हा प्रकल्प आहे, याचा जर उल्लेख केला सभापती महोदय की मागच्या कित्येक वर्षानं सरकार याची फक्त घोषणा करतंय, प्रत्यक्षात मराठवाडा वॉटर ग्रीड योजना कुठेही अंमलबजावणी याची सरकारने केली नाही. याची योजनेची सुरुवात मला वाटतं आपले सभापती होते राम शिंदे साहेब, या राज्याचे मंत्री होते, त्या काळात त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती आणि या समितीनं मराठवाडा वॉटर ग्रीडचा प्रोजेक्ट बनवला होता. सभापती महोदय,
रामराजे निंबाळकर साहेब, रामराजे शिंदे साहेब उल्लेख केला ना,
नाही, जे शिंदे साहेब आपले होते हे हे मंत्री होते त्यावेळेस त्यांच्या होते,
जलसंधारण मंत्री होते त्या त्यावेळेला, बरं, जलसंधारण मंत्री.
जे जलसं मंत्री होते त्यावेळेस त्यांच्या अध्यक्षतेखाली. आता या योजनेतून मराठवाड्याला टी तेवीस टी एम सी पाणी देण्याचा प्रस्ताव आहे सभापती महोदय. मराठवाड्याच्या बाहेरील जे धरण आहे, जे पाणी वाया जातं तिथून तो प्रस्ताव, तिथून ते पाणी आणायचं, ते काय पाणी कोणाचं पळवायचं नाही आहे. परंतु सभापती महोदय, सातत्यानं मराठवाड्याला या सगळ्या गोष्टी येऊन सांगितल्या जातात, प्रत्यक्षात हे पाणी मराठवाड्याला कधी मिळेल अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय. मग मराठवाड्यामध्ये जायकवाडीच्या म्हणजे गोदावरी खोऱ्यात असेल, नाही तर मग कृष्णा खोऱ्यात असेल, जे धाराशिव, बीड आणि लातूरला कृष्णा खोऱ्यातून पाणी मिळतं. परंतु सभापती महोदय, राज्य सरकार किंवा सरकारी पक्ष सातत्यानं मराठवाडा वॉटर ग्रीड विषयी बोलतोय, परंतु मराठवाडा वॉटर ग्रीडची एक वीटही अजून लागलेली नाही. कोणत्याही प्रकारे मराठवाडा वॉटर ग्रीडला या सरकारने, मला आठवतं सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसला एक बैठक राज्याच्या मंत्रिमंडळाची झाली होती, शेहेचाळीस हजार कोटी रुपयाच्या घोषणा केल्या होत्या मराठवाड्यात पाणी आणण्यासाठी. परंतु मला खेदाने सांगावं लागेल सभापती महोदय, आत्ताच्या घडीला फार आवाज उठवल्यानंतर दोन तीन महिन्यापूर्वी फक्त सर्वेक्षणासाठी एकसष्ट कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे.
आपण
थांबायचं
आपण दहा पंचवीस म्हटलं होतं, पण आपण थांबूया आता, कारण तयारी त्यांची झाली आणि लोक वाट बघतात खाली.
काय हरकत नाही, चालेल.
आणि आपण दहा चाळीस म्हटलं होतं, पण दहा पंचेचाळीसला घेऊया, कारण लिफ्ट मिळत नाही काय वेळेला. ठीक आहे, तुम्ही लेगवर राहा आपण.
हो.
हो चालेल.